नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आता सकाळचे वाजले आहेत नऊ. तर म्हटलं चला सगळी कामं वगैरे करून घेऊया. थोडीफार झालेली आहेत, थोडीशी बाकी आहेत, तर चालली आहे. सकाळी तरीसुद्धा दहा साडेदहापर्यंत आपली डेली जे रुटीनचे कामं असतात ते चालत असतात. आणि त्याच्यातलं त्याच्यात अजून व्हॅकेशन आहे, तर व्हॅकेशन असल्यावर अगदी म्हणजे थोडंसं निवांत असतं. तर चला कामं, आता चहाची भांडी वगैरे घासून घेतली थोडीशी. आता थोडी रोजचं काम आहे, थोडंसं रॅकवरची भांडी वगैरे सगळ्यांना मी जरा पुसून घेत असते, तर तेच मी आता करून घेणार आहे. रोजची तीच तीच कामं करायला कंटाळा येत असेल तुम्हाला तर एखादं असं म्युझिक लावून द्यावं कधी मग. पण एक गोष्ट अशी आहे की रोज आपल्याला हे काम करावंच लागणार आहे आणि ते कसं करायचं कसं नाही करायचं हे पूर्णतः आपल्यावर डिपेंडेंट असतं. म्हणजे पूर्ण आपण ते आप विचार करू शकतो. आणि चहा पिता पिता किंवा पहिल्या दिवशी त्याचं थोडंसं प्लॅनिंग म्हणजे थोड्यात काहीतरी गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात की उद्या मला काय काय करायचं आहे. पण जे हे डेली रुटीनची कामं आहे, रोज उठून झाडू पोछा पूसपास वगैरे, हे आपण जर मनात आणलं तर अगदी छान आनंदाने आणि व्यवस्थित अशारित्या करू शकतो. आणि ते आपण एक ठरवून घेतलं पाहिजे की हे काम माझं आहे आणि हे मला करायचंच आहे रोजचं, हे दुसरं कोणी करायला येणार नाही आहे आणि हे आपल्यालाच करावं लागणार आहे. आपलं म्हणून माझं समजून आणि माझ्या रुटीनचा हा भाग असलाच पाहिजे म्हणून हे केलं गेलं पाहिजे. आणि आपसुकच आपल्याला ती सवय पडते. रोज हे हातवळणी तुम्ही करा आणि एक महिना दीड महिना एक महिन्यात तुम्हाला ऑटोमॅटिक सवयच पडून जाते. मला ही सवयच पडलेली आहे. आणि तुम्हाला जर एक्स्ट्रा काही कामं असतील ना तर त्या दिवशी थोडं लवकर उठा, थोडं आपल्या रोजच्या वेळेपेक्षा थोडं लवकर उठलं ना तर कामही पटापट होता आणि टायमावर होता. माझीही होते गडबड कधी कधी, प्रत्येकाची होते. असं आपण टाईम टेबलप्रमाणे चालू नाही शकत, म्हणून मग मी कधीही टाईम टेबल वगैरे बनवत नसते. जे आहे पण आदल्या दिवशी म्हणजे एखाद दोन गोष्टी तरी निदान स्वयंपाकाचं तरी मी कधी कधी ठरवलेलं असतं की कधी कधी असं होतं की ठरवलेलं नाही आहे, काय करू काय करू, याच्यातच थोडा टाईम जातो. पण काय करते मग मी आता चहा वगैरे प्यायला बसलो ना शांततेत, त्या टायमाला त्याचा विचार करून घेत असते मी. आणि घर स्वच्छ जितकं ठेवाल ना त्याच्यावरूनच आपली पारख होत असते की तुम्ही कशा गृहिणी आहात, तुम्ही होममेकर कसे आहात एक. तर हे जर व्यवस्थित नीट अँड क्लीन असलं ना सगळं घरामध्ये तर आपली पारख कोणीही करू शकतं की म्हणजे आपलं इंटरेस्ट जसा आपला चेहरा जसा आपण समोर छान दाखवतो ना त्याच्यावरून आपलं प्रेझेंट किती राहतो आपण त्याच्यावरून सगळं कळत असतं. म्हणून ही सवय जरूर लावून घ्या. सकाळी उठल्यावर मी अगदी धूळ येत असते घरामध्ये तर ती साफसफाई करून घेत असते. आणि रोजची कामं करायला ही जर कामं तुम्हाला रोज कंटाळवाणी वाटत असेल, एखाद दिवशी होतं आपल्याला कधी कधी खूप बोर, काय करावं, छानपैकी अशी गाणी वगैरे ऐकावी, गाणी लावून द्यावी. सकाळची सुरुवात मला तर आमच्या घरात सतीशन ते आले ना तर आणि मीही असली ना तर आता हे नाही आहे सी डी वगैरे काही नाही आहे आणि आमच्या टी व्हीसुद्धा स्मार्ट नाही आहे, पण मोबाईलमध्ये देवाची गाणी वगैरे सगळं लावून देत असतो आणि खूप छान असं वातावरण घरामध्ये तयार होतं. देवाची भक्तिगीते लावा तुम्ही, स्वामींची लावा, आरत्या लावा, इतकं छान असं वाटतं ना, पॉझिटिव्हिटी घरामध्ये. आणि छान सकाळ झालेली आहे, त्या गाण्याच्या धूनमध्ये छानपैकी असं माझे कामं चालू असतात, कारण मी व्हॉइस ओव्हर करते तर आता ते चालू आहे, गाणे वगैरे चालू आहेत, सगळे त्यांचे त्यांचे कामं करतायत. मुलांनाही सवय काही गोष्टींची लावून दिलेली आहे ना, तर रोजची कामं त्यांची ती करत असतात. पलकसुद्धा तिची कामं करते आणि यशही त्याची कामं करतो. सकाळी आमचं पाणी वगैरे लवकर येतं ना, तर त्याप्रमाणेच सगळं रुटीन ठेवावं लागतं. आता मी केसांना वगैरे केस वगैरे धुवायचे असले, काही लावायचं असले ना, ते सुद्धा कधी कधी लवकर लावलं नाही जात, कारण त्याला थोडा टाईम द्यावा लागतो. पण कसं पाणी वगैरे येतं त्याच्यामुळे मग दुसरी कामं राहायला नको म्हणून ते कामं अगदी झपाट्याने करावे लागतात सकाळी. तर प्रत्येकजण लवकर उठत असतात. आता मुलांना व्हॅकेशन आहे, काही मुलं झोपून राहत असतील, आठ नऊ दहा अकरा वाजता उठतात, पण माझी मुलं सकाळीच उठतात. जसं स्कूलमध्ये जातात ना त्या टायमाला त्यांचं जसं रुटीन असतं तेच रुटीन आताही आहे, ते फॉलो करायचं, कारण ते कधीही मोडायचं नाही व्हॅकेशन पुरता. मग जेव्हा स्कूल चालू होते मग तेव्हा खूप त्रास होतो मुलांना, ते उठत नाही लवकर, मग खूप लेट होतो, आपल्यालाही कंटाळवाणं वाटतं. त्याच्यामुळे आपलं रुटीन जे आहे ना त्याच्यात बदल न करता आणि काही स्मार्ट वर्क करायचं, थोड्या थोड्या स्मार्ट वर्क्स आपण घरामध्ये कामामध्ये थोडाफार असं स्मार्टपणा आणला आणि बदल केला त्याच्यामध्ये. आता जसं का मी सांगितलं की स्वयंपाकाचं थोडा रुटीन आपण रात्रीचं थोडंसं प्रिपेअर करून ठेवायचं की मला सकाळी काय करायचं आहे. जसं रात्रीच कठर वगैरे भिजून ठेवणं, मग तुम्हाला कोणती भाजी करायची असेल तर त्याची नॉर्मल अगदी प्रिपरेशन, काही गोष्टींची थोडंफार विचार करून काही गोष्टी आणून करून हे सगळं जर केलं ना तर दुसऱ्या दिवशी आपली धावपळ होत नसते. आणि दुसऱ्या दिवशी कुठे बाहेर जायचं असेल त्याचीसुद्धा आधी प्लॅनिंग करून ठेवायची, म्हणजे रोजच्या कामांचा आपल्याला कंटाळा येत नाही. तर चला, तुमच्याशी बोलता बोलता सगळी कामही झाली माझी. आणि रोज एक कोपरा मी असं म्हणजे साफ करत असते. आज मी हे कांद्याचं बटाटे ठेवायचं जे स्टँड आहे आणि तो जो साय फ्रीजच्या साईडचा कोपरा आहे तो मी साफ करून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी एक एक दोन दोन वस्तू अशा रोजच्या रोज सकाळी, आणि आता खूप गरमी आहे ना, तर खरंच सांगते मलाही कंटाळा येतो. मी तुमच्यासोबत जे माझी रुटीन लाईफ आहे जे आहे आमचं
जे रुटीन लाईफ आहे तेच तुमच्यासोबत मी शेअर करत असते. असा एक एक कोपरा आपण रोज जर साफसफाई करून ठेवला ना तर घर अगदी छान नीट अँड क्लीन राहतं आपलं. आणि आपल्याला असं जास्त वेळ द्यावा नाही लागत. एखाद्या दिवशी जास्त वेळ जाणारा असतो ना, त्यापेक्षा असं काम केलं ना तर याला आपला टाईमही वाचतो आणि घरही छान दिसतं, अगदी व्यवस्थित राहतं. तर मी अशा पद्धतीने सगळी कामं वगैरे आवरून घेत असते.
तर चला आता संध्याकाळ झालेली आहे आणि मुलं घरी आहेत, त्या सुट्ट्या लागल्या तर त्याच्यामुळे खाण्यासाठी काही पाहिजे. तर मग दुपारी मी तिथपर्यंत सकाळी ब्लॉग बनवला, मग नंतर जेवणं वगैरे झाली, मग दुसरी इतर कामं होती ती झाली. मग म्हटलं चला आता नाश्ता वगैरे farsi puri इथे बनवून घेणार आहे मी, तर तुमच्यासोबतही शेअर करते. तर इथे बघा ह्या मिरच्या लागणार आहेत आपल्याला, हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर थोडासा एक इंच इतका अद्रकचा तुकडा आणि ह्यात सात आठ लसणाच्या पाकळ्या एवढं घेतलंय आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या मिक्सरमध्ये आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे हे सगळं वाटण. थोडंसं एक चमचा इतकं अजवाईन टाकून घ्यायचं, म्हणजे थोडंसं ते सुद्धा वाटलं जाईल. एक चमचा इथे जिरंसुद्धा टाकून घ्यायचं. मिक्सरमध्ये वाटून घेते मी जाडसर. तर इथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. चण्याचं पीठ आपल्याला तीनशे ग्राम घ्यायचं आहे, कारण मी अर्धा किलो मैदा घेणार आहे, तर त्याच्याच बरोबरीने घ्या किंवा मग तीनशे ग्राम मी इथे घेतला आहे आणि अर्धा किलो मैदा मी इथे घेणार आहे. तर हे बघा, हे वाटून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. नुसार याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. याच्यात हळद टाकून घ्यायची, एक चमचा हळद मी इथे टाकून घेते. याच्यात तीळ सुद्धा टाकून घ्यायची आहे. याच्यात मी पाच ते सात चमचे तीळ टाकून घेणार आहे. तर हे आधी हाताने दोघं पीठ अगदी छान असं मिक्स करून घेते. आणि मैदा गाळलेलाच होता त्याच्यामुळे मग मी काय गाळून घेतला नाही. आणि नवीन पॅकेट वगैरे जर आणले ना त्याच्यात गाळलेलाच असतो. याच्यात मी तेला तेल गरम करून घेतले, तेलाचं मोहन टाकून घ्यायचंय. असं साधंही टाकलं तरी चालतं. तर आता त्याला छान मिक्स करून घ्यायचंय आणि पूर्ण पिठाला आपल्याला तेल चोळून घ्यायचंय, कारण गरम तेल जर असं खुसखुशीत होतात ना त्याच्याने खूप छान होतात. त्याच्यामुळे आपल्याला इथे तेलाचं मोहन देऊन द्यायचं आहे, कारण आपण प्रत्येक वस्तू बनवतो तर तेलाचं मोहन वगैरे टाकत असतो, तर तेलाचं मोहन टाकल्याने अगदी छान खुसखुशीत अशा होतात पुऱ्या. तर हे बघा, तेलाचं मोहन टाकल्यावर अशा पद्धतीने पूर्ण पिठाला हे चोळून घ्यायचंय तेल, म्हणजे पूर्ण पिठाच्या याला तेल लागतं ते आणि छान खुसखुशीत होतात.
पूर्ण तेल मी इथे चोळून घेतलंय. आता आपल्याला पाण्याने आता हे पीठ असं गोळा भिजवून घ्यायचा आहे. अगदी आपण चपाती बनवतो ना त्याच पद्धतीने, जास्त पातळ नाही भिजवायचा, थोडासा कठ्ठन राहू द्यायचा, म्हणजे कडक. तर हे बघा छान असा गोळा भिजून झालेला आहे आणि याच पद्धतीने आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. हे बघा जास्त कडक पण नाही, जास्त नरम पण नाही आहे, मीडियम आहे. एक ते सव्वा ग्लास पाणी इथे लागलेला आहे. तर अशा पद्धतीने भिजवून घ्यायचा आणि छान आता याचे छोटे छोटे गोळे करून पुरी लाटून घ्यायची. तर हे बघा छोटे छोटे असे गोळे करून घेतलेले आहेत मी इथे, म्हणजे तुम्हाला किती साईजची पुरी लाटायची त्यानुसार आहे. आणि जर तुम्हाला पीठ लागलंच तर थोडंसं अगदी असं लावून घ्यायचं, नाही लावलं तरी चालेल. बघा छोटे छोटे अशा पद्धतीने इथे लाटून घ्यायची पुरी आपल्याला. अगदी सिंपल आहे, लहान मोठी साईज आपल्यावर आहे, आपल्याला किती मोठी लहान साईज करायची. आणि त्याच्यानंतर हा फॉक घेतलेला आहे, तुम्ही सुरी पण घेऊ शकता. तर याच्याने आपल्याला असे होल करून घ्यायचे, जेणेकरून ती फुलणार नाही, ती फुलायला नको आहे म्हणूनच आपल्याला हे अशा पद्धतीने ते होल करून घ्यायचे आहेत. आता ही साईडला ठेवायची आणि तळताना छान खरपूस अशी तळून घ्यायची. अशाच पद्धतीने मी इथे हे सुद्धा म्हणजे आता सगळ्याच अशा पद्धतीने ते बनवून घेणार आहे. थोड्या मीडियम साईजचेच घेतलेली, जास्त बारीक पण नाही करायच्या आणि जास्त जाड पण नाही ठेवायची. आणि हे बघा याच्याने असं करून घ्यायचंय, असं लाटून घेते मी आता.
तर चला अशा पद्धतीने बघा छान सगळ्या पुऱ्या वगैरे लाटून घेतलेल्या आहेत. सगळ्या एकसाथ लाटून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर छानपैकी तळायला घ्यायच्या आहेत. आणि सगळ्या मी एका साडीवर इथे छानपैकी टाकून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने हॉलमध्येच लाटून घेतलं, कारण तिकडे खूप गरमी होत होती. तर आता झालेलं आहे, तर तळून घेऊया.
ते बनवून झालेले आहेत, सगळ्या लाटून घेतलं आणि तेलही गरम झालेलं आहे. आता तळून घ्यायचे आहेत. तुमची कढई किती मोठी आहे त्यानुसार तुम्ही याच्यात टाका. मी आता दोन दोनच टाकते आणि छानपैकी याला क्रिस्पी तळून घेणार आहे. अगदी छान मीडियम फ्लेम करून घेतलेली आहे. आणि गरम करून घेतलं, त्याच्यानंतर थोडं स्लो करून घेतलेलं आहे. तर आता याला तळून घ्यायचं आहे अगदी. तर हे बघा छानपैकी अशा गुलाबी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तर दुसऱ्या सुद्धा अशाच टाकून घेते. छान असा क्रिस्पी होऊ द्यायच्या, अगदी रंग येतो आणि स्लो फ्लेमवर अगदी मस्त अशा होऊ द्यायच्या आणि पलटत राहायचं त्याला मध्ये मध्ये. तर हे बघा ह्या सुद्धा अगदी छान अशा तळून झाल्या आहेत आणि थंड झाल्या ना अगदी क्रिस्पी अशा होतील या. तर अशा तळून घ्यायच्या आहेत सगळ्या, याच पद्धतीने मी इथे तळून घेते.
तर हे बघा, सगळी इथे farsi puri बनून तयार झालेली आहे आणि अगदी छान आणि क्रिस्पी अशी तयार झालेली आहे. आता बघू शकता एकदम मस्त अशी झालेली आहे आणि मीडियम फ्लेमवर तळून घेतली आणि खाण्यासाठी अगदी छान आणि एकदम खुसखुशीत लागते आणि तितकीच टेस्टीसुद्धा लागते. माझ्या सांगण्यावरून तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा तुमच्या किचनमध्ये आणि मला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.